नमस्कार मित्रांनो, Evolution Hub चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आणि मेगा भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी मित्रांनो, कारण आपला मेगा भरतीचा जो मुद्दा आहे तो देशाच्या संसदेत आज गाजला मित्रांनो आणि ही खूप महत्त्वाची बाब आहे. याचा शासनावर निश्चितच फरक पडणार आहे, याचा इफेक्ट शासनावर पडेल आणि आता 36,000ऐवजी 72,000 संपूर्ण जागा सरकारला काढणं भाग पडणार आहे मित्रांनो, कारण तेवढ्या तीव्रतेने हा मुद्दा संसदेत मांडला गेलेला आहे. बघा तो काय मांडलात मुद्दा.
मैं महाराष्ट्र का हमारा एक उदाहरण देता हूं, क्योंकि 4 लाख देश का आंकड़ा किसी ने बताया था. महाराष्ट्र में मुख्यमंत्री ने अनाउंस किया, मेगा भर्ती करने वाला हूं. कब मेगा भर्ती? 5 साल में पहली बार. हमने बोला, बहुत बढ़िया बात है. आंकड़ा आया 72,000 पूरे स्टेट में 5 साल में मेगा भर्ती महाराष्ट्र की सरकार कर रही है.
मित्रांनो, काल संसदेत राष्ट्रवादीचे प्रफुल्ल पटेल यांनी मेगा भरतीचा मुद्दा प्रकर्षाने मांडला. आरक्षणाच्या मुद्द्यावर शासनाने जी भूमिका घेतली आहे त्यात महाराष्ट्रात होणाऱ्या मेगा भरतीत त्याचा काय फायदा होईल याबद्दल विचारपूस केली असता शासनाला असे तीव्र आणि तिखट प्रश्न त्यांनी विचारले, तर याचा निश्चितच आता परिणाम होणार आहे आणि मेगा भरतीमध्ये युवकांसाठी हे फायद्याचं देखील आहे.
अब 72,000 लोग 5 साल में एक बार आप भर्ती करोगे और उसको आप मेगा भर्ती कहोगे, तो आपके इस देश 130 करोड़ की आबादी के देश में आप 50% को भी अगर सवर्ण समझे, 10% उसमें से देने जाएंगे तो कितने लोगों को आप नौकरी देने वाले हैं, इसका भी आप जरा हम लोगों को आंकड़ा समझाने की कोशिश करिए.
तर अशा पद्धतीने मित्रांनो, शासनावर सर्व पातळीवरनं दबाव आता वाढायला लागला आहे. खास करून संसदेत मुद्दा उपस्थित झाल्यावर शासनाची आता झोप उडेल आणि शासन लवकरात लवकर सर्व विभागांमध्ये जाहिरात प्रसिद्ध करेल. मित्रांनो, तशा जाहिराती येण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, सर्वच्या सर्व 72,000 जागांसाठी भरती होणार आहे, यात आता शंका राहिलेली नाही. अभ्यासाला लागा, अभ्यासात खंत पडू देऊ नका. मोठ्या प्रमाणावर भरती येणार आहे, संधीचा लाभ घ्या मित्रांनो, ही संधी पुन्हा येणार नाही. अभ्यासासंबंधी काही माहिती हवी असेल तर मला डिस्क्रिप्शन बॉक्सला कळवा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे मी, तिथं जाऊन तुम्ही बुक्स देखील परचेस करू शकता. व्हिडिओ आवडला लाईक करा, चॅनलला नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.